निलेश चव्हाणचं cctv footage समोर येत आहे. सुरुवातीला निलेश दिल्लीला गेला आणि त्यानंतर तो राजस्थानला पोहोचला. राजस्थानमधून त्यानं madhya pradesh गाठलं आणि त्यानंतर उत्तर प्रदेशमधून तो नेपाळमध्ये गेला. याबाबतची महत्त्वाची अपडेट, निलेश चव्हाणचं हे सगळं cctv footage आता समोर आलेलं आहे. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यानं चार राज्यातनं प्रवास करत नेपाळ गाठलं. तिथूनच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. आणि अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी nazim mulla. नाझीम, अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक माहिती समोर येते आहे निलेशच्या आतापर्यंतच्या प्रवासाची. काय नेमके अपडेट्स मिळतात?
निलेशचा प्रवास जो आहे तो अनेक राज्यातून या ठिकाणी झालेला आहे. महाराष्ट्रातून तो थेट दिल्लीला पोहोचला, madhya pradesh, rajasthan, uttar pradesh आणि मग तो नेपाळमध्ये या ठिकाणी पोहोचलेला आहे. आणि याच प्रवासादरम्यानचा दिल्ली ते gorakhpur या प्रवासाचा सीसीटीव्ही जो आहे तो आता एबीपी माझाच्या हाती लागलेला आहे. एका खाजगी बसमधून तो दिल्ली ते gorakhpur या ठिकाणी पोहोचत असतानाचा हा सीसीटीव्ही आहे आणि या सीसीटीव्ही मध्ये आपल्याला दिसतंय पांढऱ्या शर्टमध्ये हा nilesh chavan, जो बंदूकधारी nilesh chavan, गुन्हेगारी पार्श्वभूमीचा nilesh chavan, बाळाची हेळसांड करणारा nilesh chavan आणि स्वतःच्या पत्नीचे नको ते व्हिडिओ चित्रित करणारा हा nilesh chavan. आणि हाच nilesh chavan अखेर दहा दिवसानंतर पिंपरी
दहा दिवसांनी हा निलेश पोलिसांच्या ताब्यात सापडलेला आहे आणि याचं हे cctv footage सध्या समोर आलेलं आहे आणि या सीसीटीव्ही फुटेजमधून पुढच्या तपासासाठी अत्यंत महत्त्वाचे क्लूज पोलिसांना मिळू शकतात. धन्यवाद नाझीम या सविस्तर माहितीबद्दल. वैष्णवीच्या बाळाचा हा गुन्हेगार nilesh chavan, या निलेश चव्हाणनं गेल्या दहा दिवसात केलेल्या कारनाम्यांचे हे cctv footage सध्या एबीपी माझावर आपण पाहतो.